रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण अगदी असा भन्नाट असा पदार्थ करणार आहे. बघा, इथं मी चार अंडे ठेवलेली आहेत, घेतलेली आहेत आणि आपण ती आता उकडून घेऊया. चार अंडी मी उकडायला ठेवलेली आहे. बघा, अंडी आपली उकडून झालेली आहे. आणि इकडे मी कांदे घेतलेले आहेत चार पाच, त्याची साल काढून आता आपण ते चिरून घेणार आहे. बघा, असे उभे स्लाईक करणार आहे, उभे त्यांना चिरणारे, कट करणारे पूर्ण. आणि त्याला लागणारं वाटण जिरी आणि हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट माझी आधीच तयार आहे. आणि हो का, कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली मैत्रिणी, आणि वाटण बी वाटलेले, त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकलेली. इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला तांदळाचं पीठ बी लागत होतं, पण माझ्याकडे शिल्लक नव्हतं. तुमच्या काय असलं तर नक्कीच घाला. आणि आता मी त्याच्यात मसाले टाकून घेते बघा. म्हणजे मी मिरची वाटलेली आहे तरी मी मसाले टाकणार आहे, कारण की अजून थोडी चांगली चव येते आणि थोडंसं तिखट बी होतं. आणि एवढं तिखट बी नाही करायचं, कारण की आपली लहान लहान मुलं असतात, ती बी खातात. याच्यात मी घरगुती जेवढे मसाले आहेत तेवढे टाकले, धना पावडर, मटण मसाला व इतर तिखट मसाला, असा म्हणजे असं प्रत्येक मसाले टाकून दिलेले बघा. चवीनुसार मीठ टाकते. वाटण आपलं वाटून झालेलं आहे बघा. आणि एवढी छान ही ला आहे का, मटण मसाला टाकते मी आता थोडासा, तो बी टाकते अर्धा अर्धा चमचा, म्हणजे प्रत्येक मसाले मी अर्धा अर्धा चमचे टाकलेले. आणि एवढी छान रेसिपी लागते, खूप चवदार, अगदी टेस्टेड. हो का, मी आता त्याच्यात तो कांदा संपूर्ण असा फोडून घेतलेला आहे, तो आता मी त्याच्यात टाकून देते बघा. आणि ही कोथिंबीर बी चिरलेली ती बी टाकून देते. आणि आता आपण ते जरा वेळ बाजूला ठेवूया. वाटण वाटलेलं ते त्याच्यात टाकून देऊया बघा आता, कारण की मिरची एवढा तिखट नाही आहे, त्याच्यामुळं मी घरातले काही मसाले बी टाकलेले आहेत. आणि खूप म्हणजे खूप छान अगदी लागते रेसिपी मैत्रिणींनो, एकदा करून बघा तुम्ही. हे बघा, आता ही अंडी घेते मी, अंडी फोडून घेते. चारच अंडी आहे, म्हणजे चारच घेतलेली आहे उकडून. हे आता आपण पूर्ण अंडी सोलून घेऊया बघा. आणि थंड बी झालेली आहे ती अशी पूर्ण व्यवस्थित पूर्ण त्याची साल काढून आपण त्यांना आता घेऊया.
आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला एक लाईक, एक सबस्क्राईब करीत जा. कुणी नवीन असेल त्यांनी बी लाईक करीत जा, सबस्क्राईब करीत जा, बघत जा माझ्या व्हिडिओ अगदी छान छान. आता ह्या अंड्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत बघा. आता तुम्ही ओळखलंच असेल की मी काय करणार आहे, म्हणजे ज्यांनी केलेलं असेल त्यांना कळणच ही काय करणार आहे. हे बघा मस्तपैकी असे चार भाग केलेले आहे मी आणि अंडे बी छान उकडलेले आहेत. आणि कसं आहे असं आपल्याला अंड्याचे अगदी भरपूर अगदी भरपूर प्रकार होतात करायचे म्हणल्यावर. रोज रोजही भाजी अंड्याची खाऊन कायमच आपण भाजी करतो ती खाऊनसुद्धा कंटाळा येतो, त्याच्यामुळं काहीतरी असं वेगळं बनवायचं की खायला बी एकदम मस्त वाटतं हे आणि खूप म्हणजे अप्रतिम लागतं बघा, चव बी खूप छान लागते त्याची. हे बघा अशा पूर्ण मी खापा करून घेतलेल्या आहेत, एका अंड्याच्या चार खापा. आता आपण हे पीठ वगैरे टाकलेलं आहे ना ते पूर्ण असं मिक्स करून घेऊया बघा. आणि त्याला मिक्स करायला एवढं पाणी बी लागत नाही, उगाच थोडंसं अर्धा कप पाणी असलं ना तरी चालेल. हे बघा मी ग्लासात उगाच थोडं पाणी घेतलं आहे, ते तेवढ्यातच मिक्स करणार आहे, कारण की आपल्याला पातळ बी लय करायचं नाही आहे आणि लय घट्ट बी करायचं नाही, अशा मापात करायचं आहे हो का. आणि त्याला तांदळाचं पीठ म्हणजे का टाकायचं, तांदळाच्या पिठाने काय होतं कुरकुरीतपणा अगदी येतो आणि खूप सुंदर लागतं. आणि असं बी लागतं, पण आता माझ्याकडं नाही आहे म्हणून मी टाकलं नाही, तुमच्याकडं असलं तर नक्की टाका ते पीठ. हे बघा आता आपण करूया. आपण आज बनवणार आहे अंडा पकोडे. अंडा पकोडे म्हणा किंवा अंडा रोल म्हणा, म्हणायचं रोलच करणार आहे मी त्याचा बघा. आता हे कांदा हे आपण हे जे बेटर केलं आहे ते या अंड्याची खाप अशी मध्ये ठेवायची आणि अगदी संपूर्ण त्याला चौखून लावून घ्यायचं बघा अशा पद्धतीने, की ती खाप मध्ये राहिली पाहिजे.
आपण कसं एखाद्या पिठात पुरण भरतो तशा पद्धतीने करायचं ते. हे बघा, असा रोल तयार करायचा अगदी मस्तपैकी. हे बघा, झाला का आपला रोल तयार? किती छान झाला आहे बघा. असे संपूर्ण रोल आपल्याला तयार करून घ्यायच्यात. अगदी चार चार बसतात, जास्त नाही बसत, चार चारच बसतात. आणि अगदी कुरकुरीत असे खमंग तळून घ्यायच्यात आपल्याला एकदम. आणि मस्तपैकी असे गरम गरम खायला द्यायचे. खूप छान. तुम्ही कशासोबत बी खा, सॉस संग खा किंवा पावासंग खा, भाकरीसोबत खा, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण खूप पोरंसुद्धा खूप आवडीने खातात बघा. आता मी हे त्यांना पावासोबत खायला देणार आहे. आणि कसं आहे, कांदा जास्त आणि पीठ कमी घ्यायचं कधी बी. खूप भारी वाटतं बघा. आता हे आपण पूर्ण पूर्ण सगळे परतून घेऊया मैत्रिणी. आणि आपल्याला बी छान वाटतं की असे नवीन नवीन पदार्थ करायला, मस्त मस्त खायला बी छान वाटतात. आणि आपण केले की बाकीचे सगळेजण खातात, अगदी आवडीने खातात असे छान छान पदार्थ केले की. हे बघा, आता एक त्यातलं काढलेलं आहे आणि दुसरं बी टाकते मी. म्हणजे कसं आहे, जेवढी जागा असेल मोकळी तेवढं आपल्याला टाकून द्यायचे हे. आता हे आपल्या इकडचं भाजलेलं आहे, मी काढून घेते बघा. अगदी कुरकुरीत झालेलं आहे ते. अगदी नाश्त्याच्या टायमाला खूप छान आहे हा आपला नाश्ताच म्हणायचं. आणि संध्याकाळचं केलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे आपण दोन्ही टायमाला ते खाऊ शकतो असा हा पदार्थ आहे.
हे बघा, आता ह्याला पलटी मारते म्हणजे जरा भाजून निघन आपलं हे. आता आपल्याला झालेलंच आहे बघा. त्यातले दोन तीन तुकडे उरलेत मी, कारण की अंड्याचीच भाजी केलेली आहे त्याच्यामुळे ते तुकडे ते अंड्यात टाकून देणार मी. म्हणजे असं वाया आपलं अजिबात जात नाही आहे बघा. अगदी दोन चार एक माणसं खातीन एवढी मी केलेली आहेत चार अंड्यात. हे बघा, उरलेले तुकडे मी आता तिकडे भाजीत टाकून दिलेले आहेत. म्हणायचे चार तुकडे उरले आणि तीनच अंड्याचं बनवलं आहे म्हणायचं. अगदी चार माणसांना भरपूर झालं एवढं. म्हणतात ना पोटभरीचं नाश्ता किंवा पोटभरीचं जेवण, अगदी अशा पद्धतीनेच हे अगदी पोट भरून माणूस खातं. खूप छान वाटतं बघा आणि खूप टेस्टेड लागतात ही मैत्रिणी, नक्की एकदा करून बघा. हे बघा मैत्रिणी, कशी झाल्यात आपली अंडा पकोडे आणि अंडा रोल, कसे वाटले तुम्हाला? वाटतात ना छान? आता मी तुम्हाला हे चिरून दाखवते बघा एक, किती सुंदर दिसतं आतून बी, आहे का? वाटतं ना भारी? चला मग उद्या असंच नवीन एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.